नमस्कार मित्रांनो, मल्टीपर्पज वर्कर म्हणजेच आरोग्य सेवक या पदासाठी कोणकोणती रजिस्टर ठेवावीत आणि ती कशा पद्धतीने मेंटेन करावी ही संपूर्ण माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे. नमस्कार, मी सुरेश आमटे, आपण पाहत आहात सातत्य आणि प्रयत्न. मित्रांनो, या ठिकाणी मी रजिस्टरमध्ये दोन प्रकार केलेले आहेत, एक जिल्हा परिषद विभाग आणि दुसरा मलेरिया विभाग. तर जिल्हा परिषद आणि मलेरिया विभाग आपण हे दोन वेगवेगळ्या पद्धतीने रजिस्टर ठेवले तर ते आपल्याला मेंटेन करायला आणि वरिष्ठांना तपासणी आणि ते दाखवायला देखील बरे पडतील. म्हणून या ठिकाणी आपण प्रथम झेडपी विभागाची जी रजिस्टर आहे ती प्रथम या ठिकाणी बघूया. आणि सुरुवातीलाच मी या ठिकाणी तुम्हाला डिक्लेरेशन देऊ शकतो की वेगवेगळ्या विभागानुसार या रजिस्टरमध्ये आणि रजिस्टरच्या कॉलममध्ये बदल असू शकतो. तो बदल आवश्यक तो बदल आपण या ठिकाणी करून घ्यायचा आहे. काही विभागामध्ये इंडिकेटर जास्त असतात म्हणून तिथे रजिस्टर देखील वेगळे असू शकतात आणि यामधले रजिस्टर असू शकतात परंतु त्यातले कॉलममध्ये देखील बदल असू शकतो. म्हणून सर्वसाधारण माहिती या ठिकाणी मी देण्याचा प्रयत्न करतो आहे. जर रजिस्टरमध्ये आणि कॉलममध्ये जर बदल असतील तर तो आवश्यक तो बदल आपण या ठिकाणी नक्की करून घ्यावा. प्रथम या ठिकाणी ओटी टेस्ट बघूया. आता ओटी टेस्ट रजिस्टरमध्ये आपल्याला काय नोंदी घ्यायच्या असतात तर अनुक्रमांक या ठिकाणी आपण दिनांकाची नोंद करायची आहे. इथे गाव आणि वाडी, आता आमच्याकडे गाव नंतर वाडी हे ठिकाण येतं, काही ठिकाणी नगर असेल किंवा अजून कुठला तरी आपण एरियाला नाव देतो, तशा पद्धतीने जो काही एरिया असेल गावाच्या नंतरचा त्या एरियाचं नाव आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. आणि त्या एरियामध्ये जो कोणता तुमचा स्रोताचा प्रकार असेल, आता स्रोताचे प्रकार कोणते असू शकतात, सार्वजनिक विहीर, नळपाणी पुरवठा योजना, हातपंप किंवा इतर स्रोत असेल त्या स्रोताचं आपल्याला या ठिकाणी नाव लिहायचं आहे. त्यानंतर ओटी घेणाऱ्या कर्मचाऱ्यांचं नाव लिहायचं आहे, इथे हुद्दा लिहायचा आहे आणि ओटी टेस्ट तुमची योग्य आली की अयोग्य आली त्याची या ठिकाणी नोंद करायची आहे. योग्य आली असेल तर राईट मार्क करा आणि अयोग्य आली असेल तर इथे राईट मार्क करा. आता केलेल्या कार्यवाहीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की सदरचा पाणी नमुना जर अयोग्य आला तरच आपल्याला या ठिकाणी एक शेरा नमूद करायचा आहे. सदर ओटी टेस्ट निगेटिव्ह आली असून सदरच्या ठिकाणी नियमित पाणी शुद्धीकरण करणं अत्यंत आवश्यक आहे अशी सूचना ग्रामपंचायत कर्मचारी किंवा जलसंरक्षक यांना देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचा शेरा आपल्याला या ठिकाणी लिहावयाचा आहे. मग ते तुमच्याकडे नगर परिषद असू शकते, नगरपालिका असू शकते, महानगरपालिका किंवा ओटी टेस्टची नोंद करून तुम्ही जे या रजिस्टरमध्ये शेरा लिहिताय तो शेरा आपण ग्रामपंचायतीला लिहिला पाहिजे किंवा सदरच्या जलसंरक्षकाला तुम्ही कळवलं पाहिजे की बाबा या ठिकाणी ओटी टेस्ट निगेटिव्ह आलेले आहे, तिथे पाणी शुद्धीकरण नियमित होणे अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीची कल्पना आपण सूचना सदर कर्मचाऱ्यांना द्यावायची आहे. त्यानंतर पाणी नमुने तपासणी रजिस्टर. पाणी नमुने आता दर सहा महिन्यातून एक वेळेस आपल्याला तपासायला द्यायचे आहे. म्हणजे तुमच्या उपकेंद्राची किंवा तुमच्या गावाची किंवा ग्रामपंचायतची एकूण पाणी नमुने जर उदाहरण घेऊया आपण वीस असतील तर ते वीस पाणी नमुने आपल्याला सहा महिन्याच्या सहा महिन्यामध्ये संपूर्ण तपासून घ्यायचे आणि पुढच्या सहा महिन्यामध्ये संपूर्ण तपासून घ्यायचे. दर सहा महिन्यातून आपण पाणी नमुने आता तपासणी करतो. अगोदर आपण तीन महिन्यातून करत होतो, परंतु आता सहा महिन्यातून एक वेळेस पाणी नमुने तपासणी करतो आणि दर महिन्याला एक वार ठरवतो आणि त्या वाराला आपण जलसंरक्षकाकडून पाणी नमुने मागून ते आपण प्रयोगशाळेला तपासणीकरिता पाठवतो. आता यामध्ये आपल्याला काय नोंद ठेवायची आहे, अनुक्रमांकमध्ये अनुक्रमांक टाका, ज्या ग्रामपंचायतचा पाणी नमुना असेल ग्रामपंचायतचं नाव लिहा, गावाचे नाव लिहा. आता वाडीमध्ये तुम्ही या ठिकाणी जो स्रोत तुमचा ज्या एरियामध्ये आहे ती वाडी लिहा किंवा स्रोताचे ज्या ठिकाण असेल त्या ठिकाणाचे नाव देखील या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. स्रोताचा प्रकार लिहा, सार्वजनिक विहीर असेल, नळपाणी पुरवठा योजना असेल किंवा तुमचा हातपंप असेल. स्रोताचा कोड लिहा आणि ज्या दिवशी तपासणीसाठी पाणी नमुना आला तो दिनांक या ठिकाणी आपल्याला लिहावायचा आहे. अशा पद्धतीने आपण पाणी नमुने रजिस्टर मेंटेन करू शकतो. त्यानंतर टी सी एल नमुना रजिस्टर आहे. टी सी एल नमुनामध्ये देखील आपण अनुक्रमांक, महिना, ज्या महिन्यामध्ये टी सी एल तपासणीसाठी आला त्या महिन्याचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायतचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर उत्पादकाचे नाव लिहायचे आहे, बॅच नंबर, दिनांक आणि शेरा. अशा पद्धतीने आपल्याला टी सी एल नमुना रजिस्टर मेंटेन करायचा आहे. त्यानंतर संशयित क्षयरुग्ण नोंद रजिस्टर आहे. यामध्ये आपण बघा अनुक्रमांक, संशयित क्षयरुग्णाचे नाव, ज्या रुग्णाला लक्षण आहे त्याचा आपण थुंकी नमुना तपासण्यासाठी लॅबमध्ये पाठवतो अशा रुग्णाचं आपल्याला या ठिकाणी नाव लिहायचं आहे. इथे वय लिहायचं आहे, गाव लिहायचं आहे, वाडी लिहायचं आहे. ज्या दिवशी थुंकी नमुना आपण घेतला तो दिनांक लिहायचा आहे. ज्या दिवशी आपण तपासणीला दिलेला आहे, तपासणी झालेला आहे तो दिनांक आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. ज्या लॅबला देतात त्या लॅबचा एक विशिष्ट नंबर असतो, तो लॅब नंबर आपल्याला या ठिकाणी आहे. तपासणीसाठी तुम्ही ज्या ठिकाणी पाठवलं, तुमच्या पी एच सीत असेल तर तुमच्या पी एच सीचं नाव लिहा किंवा अदर ठिकाणी तुमची डी एम सी असेल, तपासणीचं ठिकाण असेल त्याचे ठिकाण लिहायचं आहे आणि निष्कर्षमध्ये तो रुग्ण पॉझिटिव्ह आला किंवा रुग्ण निगेटिव्ह आला त्याची नोंद आपल्याला निष्कर्षमध्ये करायची आहे. तर अशा पद्धतीने आपण संशयित क्षयरुग्ण नोंद रजिस्टर करू शकतो. आता नवीनमध्ये आपल्याला क्षय संशयित क्षयरुग्ण नोंद रजिस्टर आपल्याला निक्षय I D करून निक्षय पोर्टलला नोंद करून देखील आपल्याला समोर पाठवायचा आहे. उपचारितमध्ये आपण काय लिहू शकतो, समजा तुम्ही एखादा संशयित क्षयरुग्ण पाठवलाय, तो पॉझिटिव्ह आला तर त्याची नोंद आपल्याला विशिष्ट आपल्या या रजिस्टरला घ्यायची आहे. तिथे अनुक्रमांक, क्षयरुग्णाचे नाव, इथे वय, गाव, वाडी, जो उपचार आपण सुरू केला आहे त्याचा दिनांक लिहायचा आहे आणि तपासणीनंतर जो लॅब नंबर होता तो लॅब नंबर आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. क्षयरोगाचा प्रकार लिहायचा आहे, कॅट वन असेल, cat two, M D R, आता कॅट वनच आहे पण जो काही प्रकार असेल तो प्रकार लिहायचा आहे. फॉलोअप I P आणि सी पी, इंटेन्सिव्ह फेज आणि कंटिन्यू फेज हे तुम्हाला ज्या पद्धतीने सुरू झाला त्याचा आपल्याला या ठिकाणी दिनांक लिहायचा आहे. उपचार पूर्ण झाल्याचा आपल्याला या ठिकाणी दिनांक लिहायचा आहे. आता फॉलोअपमध्ये काय करू की I P पूर्ण झाल्यानंतर आपण एक वेळेस त्यांचा थुंकी नमुना तपासणीसाठी पाठवतो आणि सी पी पूर्ण झाल्यानंतर देखील आपण थुंकी नमुना सदर रुग्णाचा तपासणीसाठी पाठवतो. अशा पद्धतीने आपल्याला उपचारित क्षयरुग्ण नोंद रजिस्टर मेंटेन करायचा आहे. त्यानंतर संशयित कुष्ठरुग्ण आहे. संशयित कुष्ठरुग्णामध्ये बघा अनुक्रमांकामध्ये अनुक्रमांक लिहायचा आहे. त्याच्यानंतर कुष्ठरुग्णाचे आपल्याला नाव लिहायचं आहे, पूर्ण नाव लिहिल्यानंतर गाव लिहायचं आहे, वाडी लिहायचं आहे, लक्षणे लिहायचे आहेत. त्यानंतर तो रुग्ण आपण शोधल्याचा दिनांक लिहायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्ही तपासला त्या तपासल्याचा दिनांक लिहायचा आहे आणि निष्कर्षमध्ये तो रुग्ण पॉझिटिव्ह आला असेल तर पॉझिटिव्ह, निगेटिव्ह आला असेल तर निगेटिव्ह. अशा पद्धतीने आपण संशयित कुष्ठरुग्णाची या ठिकाणी नोंद घेतो. त्यानंतर बघूया उपचारित कुष्ठरुग्ण, उपचारित कुष्ठरुग्णामध्ये आपल्याला या ठिकाणी कुष्ठरुग्णाचे नाव लिहायचं आहे, वय, गाव, त्यानंतर कुष्ठरुग्णाचा प्रकार पी बी आहे की एम बी, याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. पी बी एम बी जो प्रकार असेल तो प्रकार आपण या ठिकाणी लिहायचा आहे. उपचार सुरू झाल्याचा दिनांक लिहायचा आहे आणि उपचार देणाऱ्याचे नाव या ठिकाणी आपल्याला मेन्शन करायचं आहे. त्यानंतर संशयित मोतीबिंदू नोंद रजिस्टर, यामध्ये अनुक्रमांक, संशयित मोतीबिंदू रुग्णाचे नाव, वय, गाव, वाडी, डो जो डोळा आहे उजव्या डोळ्याला मोतीबिंदू आहे की डाव्या डोळ्याला आहे त्याचं मेन्शन करायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण संशयित मोतीबिंदू रजिस्टर नोंद रजिस्टर मेंटेन करू शकतो. मोतीबिंदू शस्त्रक्रिया नोंद रजिस्टर, यामध्ये ज्या रुग्णाची शस्त्रक्रिया झालेली आहे त्या रुग्णाचे नाव, वय, गाव, वाडी, उजवा डोळा किंवा डावा डोळा, शस्त्रक्रिया झाल्याचे ठिकाण इत्यादी नोंद आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. मृत्यू नोंद रजिस्टरमध्ये आपण काय काय नोंदी घेतो? अनुक्रमांक लिहायचा आहे, मृत व्यक्तीचे नाव लिहायचं आहे, वय, गाव, वाडी, मृत्यूचे ठिकाण, मृत्यूचा दिनांक आणि संभाव्य कारण, जे काही कारण असेल ते आपल्याला या ठिकाणी मेन्शन करणं अत्यंत आवश्यक आहे. शाळेचा पट आपल्याला अत्यंत आवश्यक आहे. शाळेचा पट आपण कशासाठी घेतो? ॲनिमिया मुक्त भारत अभियान अंतर्गत आपण लहान मुलांना दर आठवड्याला आयर्न अँड फॉलिक ॲसिडची गोळी देतो, त्यांचं एच बी वाढावं म्हणून आपण या ठिकाणी ही गोळी देतो. त्या गोळ्या देण्यासाठी आपल्याला शाळेचा पट आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक असतं. गोळ्यांची मागणी करण्यासाठी आणि त्यांचं योग्य रेकॉर्ड ठेवण्यासाठी आपल्याकडे शाळेचा पट आवश्यक असतो. तसेच वर्ग चौथी आणि दहावीच्या मुलांना आपण धनुर्वाताचं इंजेक्शन देतो, त्याकरिता सुद्धा आपल्याकडे माहिती असणं आवश्यक आहे. तर गावाचे नाव लिहा, इथे शाळेचे नाव लिहा. पहिलीमध्ये मेल म्हणजे पुरुष, फिमेल म्हणजे स्त्री, या ठिकाणी तुम्ही मुले मुलगी या पद्धतीने तुम्ही त्यांचा रेकॉर्ड घेऊ शकता आणि इथं शेवटला तुम्ही एकूण घेऊ शकता. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी किंवा दहावीपर्यंत आपण मुलांच्या शाळेचा पट या ठिकाणी नोंदणी करू शकतो. इथे गावाचे नाव आणि शाळेचे नाव आपण मेन्शन करून तो पट घेऊ शकतो. त्यानंतर किरकोळ उपचार रजिस्टर आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण जे काही उपचार करत असतो किंवा रक्तनमुना घेतो, जे काही आपण आपल्या लेवलला उपचार करतो त्याची आपल्याला या ठिकाणी नोंद ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. यामध्ये रुग्णाचे नाव, वय, गाव, वाडी, दिनांक आणि रुग्णाला असणारे लक्षणे. आता या कॉलममध्ये तुम्ही त्यांना काय उपचार देता, कुठल्या गोळ्या देता, तर त्या पद्धतीने या कॉलममध्ये तुम्ही गोळ्यांचे नाव टाकू शकता किंवा हे निरंक ठेवून देखील तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या मेडिसिनचं नाव ठेवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला किरकोळ उपचार रजिस्टर या ठिकाणी मेंटेन करायचं आहे. आता आपण किरकोळ उपचार रजिस्टर मेंटेन करतो, त्याच पद्धतीने जर आपण औषध घेत असेल तर त्याचा आपल्याला या ठिकाणी नोंदणी ठेवणं अत्यंत आवश्यक असते. मग आता औषध साठा ठेवताना आपण काय करायचं आहे की औषध साठ्यासाठी आपण प्रथम या ठिकाणी जेवढे औषधं वापरतो, उदाहरण तुम्ही दहा औषधं वापरत असाल तर दहा पेज आपल्याला आपल्या रजिस्टरमध्ये असणं आवश्यक आहे. आणि या ठिकाणी तुम्ही त्या मेडिसिनचं नाव लिहू शकता. एवढ्या एरियामध्ये, इथून एवढ्यामध्ये तुम्ही समजा पॅरासिटामॉलचं आपण नाव लिहिलं तरी पॅरासिटामॉलचं एकंदरीतच एका वर्षाचं आपण बघूया कशा पद्धतीने मेंटेन करायचं आहे. इथे महिना लिहा, म्हणजे आपण धरूया जानेवारीमध्ये तुम्ही जर औषध घेत असला तर इथे जानेवारी महिन्याची नोंद करा. कोणाकडून घेतले, प्राथमिक आरोग्य केंद्र किंवा उपकेंद्राकडून त्यांची नोंदणी करा. किती तारखेला घेतले ती तारीख मेन्शन करा आणि औषधाचा आपल्याला या ठिकाणी बॅच नंबर, उत्पादन तारीख आणि एक्सपायरी हे आपल्याला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. सुरुवातीची शिल्लक तुमची काय असेल तर लिहा. नवीन आवक म्हणजे तुम्ही घेतलेल्या गोळ्याची या ठिकाणी नोंद करा. एकूण किती झालेले आहेत त्याची नोंद करा आणि चालू महिन्यात जर तुमच्याकडे शंभर गोळ्या खर्च झाल्या असेल तर पाचशेमधून शंभर गेल्यावर या ठिकाणी चारशे शिल्लक राहतात. अशा पद्धतीने आपण हे जानेवारी महिना झाला. परत या ठिकाणी फेब्रुवारी महिना टाकून जर घेतला असेल तर त्या पद्धतीने तुम्ही हे सर्व कॉलम भरून वर्षभर अगदी तुम्ही सहज इथे मेंटेन करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला औषध साठा रजिस्टर घ्यायचा आहे. जेवढे औषध घेतात तेवढे पेजेस आपल्याला या रजिस्टरमध्ये टाकणं अत्यंत आवश्यक आहे. ही सर्वसाधारण आता जिल्हा परिषदचे रजिस्टर झालेले आहेत. तर मलेरिया विभागाचे कोणकोणते रजिस्टर आहेत ते बघूया. डास उत्पत्ती ठिकाणी नोंद रजिस्टर, या ठिकाणी आपल्याला अनुक्रमांक, गावाचे नाव, वाडीचे नाव, डास उत्पत्ती ठिकाण, ज्या ठिकाणी डासाची उत्पत्ती होते ते ठिकाण आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ते कायम आहे की हंगामी आहे. एखादं डबकं असेल जे तात्पुरतं असेल तर त्याला आपण हंगामी म्हणतो आणि कायमस्वरूपी त्या ठिकाणी जर ते पाणी साठून राहत असेल तर अशा ठिकाणी डासांची निर्मिती होते, त्याला आपण कायम म्हणतो. आणि शहरामध्ये तुम्ही या ठिकाणी तिथे मासे सोडले किंवा काय नाही, शहरामध्ये तुम्ही त्याची नोंद करू शकता. त्यानंतर गप्पी मासे पैदास केंद्र नोंद रजिस्टर आहे. यामध्ये आपल्याला काय नोंदणी करायची आहे, अनुक्रमांक, गावाचे नाव, वाडीचे नाव, गप्पी मासे सोडल्याचे ठिकाण, ज्या ठिकाणी तुमचं गप्पी मासेचं ठिकाण असेल किंवा डबकं असेल कायम हंगामी वगैरे त्याची नोंद करायची आहे. ते कायम आहे की हंगामी आहे त्याची नोंद घ्यायची आहे आणि गप्पी मासे सोडल्याचा दिनांक आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. याच्यामध्ये एक कॉलम असा सुद्धा आहे की गप्पे मासाची वाढ होते किंवा नाही, तो देखील कॉलम तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. गाववार वाडीवार रक्तनमुना नोंद रजिस्टर, याच्यामध्ये बघा आपण काय करतो की रक्तनमुना दैनंदिन घेतो त्याची नोंद आपल्याकडे असली पाहिजे आणि पहिला पंधरवाडा आणि दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपण किती रक्तनमुने घेतो त्याची नोंद आपल्याला या ठिकाणी ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आता या रजिस्टरमध्ये कॉलम बघा, गावाचे नाव, वाडीचे नाव, लोकसंख्या आणि त्या वाडीमध्ये त्या गावामध्ये पासूनपर्यंत जेवढे एम नंबर आहेत म्हणजे एक पासून जर शंभर असेल तर शंभर आणि इथं पण एकूण शंभर घरे येतील. आता या ठिकाणी आपल्याला रक्तनमुने टाकायचे आहेत तर जानेवारीच्या पहिल्या तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत मी किती रक्तनमुने घेतलेले आहेत, वीस तीस काय घेतले असेल तो आकडा लिहायचा आहे. दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये म्हणजे सोळा ते तीस किंवा एकतीस तारखेपर्यंत जे रक्तनमुने घेतले त्याची आपल्याला इथे नोंदणी करायची आहे. तर अशा पद्धतीने जानेवारी फेब्रुवारी असं आपण डिसेंबरपर्यंत हे आपल्याला या ठिकाणी मेंटेन करायचं आहे. हे मात्र आपण एवढी जी माहिती आहे ही परमनंट राहणार आहे आपली आणि हीच फक्त पुढच्या आकडेवारी आपली बदलणार आहे. तर वन टाइम आपण गावाचे नाव, वाडीचे नाव, लोकसंख्या आणि एम नंबर पासूनपर्यंत एकूण टाकून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पुढील माहिती दरमहा दर पंधरवाडा भरत राहायची आहे. हिवताप नोंद रजिस्टर, आपल्याकडे जर हिवतापाचा रुग्ण पॉझिटिव्ह मिळाला असेल तर त्याची माहिती या रजिस्टरमध्ये नोंद करावी लागते. यामध्ये अनुक्रमांक, हिवताप रुग्णाचे नाव, वय, गाव, वाडी, रक्तनमुना घेतल्याचा दिनांक, रक्तनमुना तपासल्याचा दिनांक असेल, दूषित आल्याचा दिनांक, रक्तनमुना तपासल्याचे ठिकाण लिहायचे आहे, लॅबचं आपण ज्या ठिकाणी तपासणी करतो त्या लॅबचे ठिकाण लिहायचे आहे, जंतूचा प्रकार याच्यामध्ये लिहायचा आहे, तुमचा जो काही प्रकार असेल ते, त्यानंतर उपचार सुरू झाल्याचा आणि उपचार पूर्ण झाल्याचा दिनांक लिहायचा आहे आणि आपण पाठपुरावा म्हणजेच फॉलोअप. एखादा रुग्ण जर पॉझिटिव्ह आला तर आपण त्यांचे चार फॉलोअप घेतो, सातव्या दिवशी, चौदाव्या दिवशी, एकविसाव्या दिवशी आणि अठ्ठावीसव्या दिवशी. अशा पद्धतीने आपल्याला चार फॉलोअप घेतल्याचा दिनांक या ठिकाणी नोंद करायचा. अशा पद्धतीने आपण हिवताप रुग्ण नोंद रजिस्टर मेंटेन करू शकतो. मजूर सर्वेक्षण नोंद रजिस्टर, यामध्ये बघा मजूर आल्याचे ठिकाण, मजुराचा मूळचा पत्ता, कोणत्या राज्यातून आलेला आहे, कोणत्या जिल्ह्यातून आला आहे, मजूर आल्याचा दिनांक, मजूर सर्वेक्षण केल्याचा दिनांक, त्यांचं कोणत्या कामाचा प्रकार आहे, रोड काम असेल, रस्ता काम असेल किंवा तुमचं विहिरीचं काम असेल किंवा अजून कुठलं काम असेल किंवा उसावर आले असेल, जे काही कामाचा प्रकार असेल तो कामाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी लिहावायचा आहे. एकूण मजूर संख्या लिहा, त्यानंतर एकूण झोपड्या लिहा, घेतलेले रक्त नमुने लिहा, त्यांना काही उपचार दिला असेल तुम्ही तर उपचार द्या आणि मजूर सोडून गेल्याचा दिनांक फायनल आपण लिहून या ठिकाणी अशा पद्धतीनं नोंद घेऊ शकतो. खाजगी वैद्यकीय व्यावसायिक भेट रजिस्टर आहे, यामध्ये आपण काय काय बघू शकतो बघा. खाजगी वैद्यकीय व्यावसायिकाचे नाव लिहायचे आहे, ज्या दिवशी तुम्ही त्यांना भेट देता त्या भेटीचा दिनांक लिहायचा आहे आणि डॉक्टरांकडून जे संशयित रुग्ण आहेत, डेंग्यूचे असेल, मलेरियाचे असेल किंवा त्यांची नोंद आपल्याला या ठिकाणी रुग्णाची नोंद घ्यायची आहे आणि त्यांना आपल्याला भेट द्यायची आहे आणि भेट दिल्याचा दिनांक इथं मेन्शन करायचा आहे आणि केलेल्या कार्यामध्ये सदरच्या रुग्णाला जर तुम्ही भेट देऊन रक्तनमुना घेतला असेल तर तसं मेन्शन करा किंवा त्यांची काही तपासणी झाली असेल, तुम्हाला पॉझिटिव्ह मिळाला असेल तर जे काही तुम्ही केलेली कार्यवाही असेल ती या ठिकाणी मेंटेन करायची आहे. जर रक्तनमुना घेतला असेल तर सदरच्या रुग्णांचा रक्तनमुना घेण्यात आलेला आहे अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शेरा देऊ शकता आणि मेन्शन करू शकता. तर हे मित्रांनो सर्वसाधारण रजिस्टर आहेत. या व्यतिरिक्त रजिस्टर नवीन आलेले असतील कदाचित ते तुम्हाला तुमच्या सोयीनुसार अपडेट करायचे आहेत. या कॉलममध्ये देखील तुम्हाला बदल करायचा असेल तर तुम्ही बदल नक्की करू शकता. तर ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच आरोग्यविषयक नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.